तर आपल्याला जर पांढरी मुळी जर आपल्या डाळिंब बागेमध्ये असेल तरच आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज सुद्धा त्या ठिकाणी बागेमध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या वातावरणामध्ये बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी आपल्याला पांढरी मुळी ही सगळ्यात महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आपल्याला करणार आहे. त्यानंतर बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी आपल्याला शक्यतो जास्तीत जास्त लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये जे काही बुरशीनाशक येतात तर त्या लिक्विड फॉर्म्युलेशन बुरशीनाशकांकडे आपल्याला जायचं आहे. आणि शक्यतो सध्याच्या वातावरणामध्ये कॉम्बिनेशनने आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट या दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशकांची निवड करायची. मग त्यामध्ये सगळ्यात चांगलं जे काही राहील ॲमिस्टार टॉप हे आपण एका लिटर पाण्याला एक मिली घेऊन फवारणी करू शकतो किंवा स्कोर आणि रिव्हर्सचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी करू शकतो. स्कोर एका लिटर पाण्याला अर्धा मिली आणि रिव्हर्स एका लिटर पाण्याला एक मिली किंवा इन्फिनिटो याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने येणार आहेत, ते एका लिटर पाण्याला तीन मिली या पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्या डाळिंब बागेवरती फवारणीसाठी वापरू शकतो. किंवा अदामा कंपनीचं कस्टोडिया याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी, बुरशीजन्य डागांचे नियंत्रण नियंत्रणासाठी आपण या बुरशीनाशकांची निवड त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्यानंतर जो काही पुढचा विषय आहे तर आंबे बहारातल्या बऱ्याच ज्या आता साडेचार पाच महिन्याच्या प्लॉट झालेले आहेत तर त्या डाळिंब बागेमध्ये साईज होण्यासाठी, बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या मुळीकडे लक्ष द्यायचं. जर आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज वाढवायची असेल, बुरशीजन्य डाग कंट्रोल करायचे असेल तर आपल्याला सगळ्यात आधी पांढऱ्या मुळीकडे लक्ष द्यायचे. आता जेवढे ॲग्रोकिसानला फोन आलेले आहेत, जेवढे ॲग्रोकिसानला प्रश्न आलेले आहेत, जेवढे प्लॉटांवरती मी व्हिजिट केल्यावरती बघितलंय की सगळीकडं जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पांढऱ्या मुळीचा प्रॉब्लेम हा डाळिंब बागांमध्ये झालेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला जर साईज वाढवायची असेल, बुरशीजन्य डाग कंट्रोल करायचे असेल तर आपल्याला सगळ्यात आधी डाळिंब झाडाची मुळी चालू करणं आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर मुळी चालू करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, पाणी हे तर वापसा कंडिशनवरच द्यायचंय. ज्या ठिकाणी पाऊस जास्त होतोय, काळ्या जमिनी असतील तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही सिंगल सुपर फॉस्फेट येतं तर ते प्रति झाड शंभर ग्राम या हिशोबाने आपल्याला जमिनीवरती टाकायचे, जेणेकरून वापसा येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि पांढऱ्या मुळ्याच्या विकासासाठी आपल्याला सॉईल टॉप फसल किंग कंपनीचं जे आपण मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सुद्धा आपण लाईव्ह मध्ये सांगितलेलं होतं, तर ते सॉईल टॉप आपल्याला एका एकराला एक लिटर आणि त्यामध्ये आपल्याला दोन किलो गुळ, काळा गुळ जो आपण स्लरीसाठी वापरतो तर तो काळा गुळमध्ये सॉईल टॉप हे किमान दहा ते बारा तास हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही बायो एन्झाईम्स येतात ते बायो एन्झाईम्स ऍक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. दोन किलो काळ्या गुळामध्ये आपल्याला ते दहा ते बारा तास भिजत ठेवून एका एकरासाठी एक लिटर सॉईल टॉप हे आपल्याला ड्रिपद्वारे सोडायचं आहे, जेणेकरून ज्या काही पांढऱ्या मुळ्या बंद झालेल्या असतील तर त्या पांढऱ्या मुळ्या लवकर चालू करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा पण असा प्रश्न होता की सॉईल टॉप जे तुम्ही सांगितलंय तर त्याला काही म्हणजे आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी भेटलं नाही तर त्याला काही आपण ऑप्शन देऊ शकता का किंवा काही त्याच्या अल्टरनेट असा प्रोडक्ट आपण देऊ शकतो का? तर पांढऱ्या मुळ्यांच्या म्हणजे जे काही आपण ट्रायल घेतलेले आहे, आपल्या ॲग्रो किसानच्या प्लॉटवरती ट्रायल घेतलेलं आहे, ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आपण रिकमेंड केलेलं होतं त्यांच्या अनुभवानुसार या प्रोडक्टला तरी म्हणजे म्हणजे सिमिलर असं प्रोडक्ट सारखं प्रोडक्ट मला मार्केटमध्ये भेटलेलं नाही अजून. त्याची आपण दुसऱ्या प्रोडक्टची ट्रायल घेतलेली नाही, त्यामुळे आपण पांढऱ्या मुळ्याच्या विकासासाठी सध्या तरी आपण सॉईल टॉप हे प्रोडक्ट रिकमेंड करतोय आणि त्याचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी आपल्या ट्रायलमधून जे काही रिझल्ट आले ते आपल्याला ते त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर आपल्याला जर पांढरी मुळी जर आपल्या डाळिंब बागेमध्ये असेल तरच आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज सुद्धा त्या ठिकाणी बागेमध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या वातावरणामध्ये बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी आपल्याला पांढरी मुळी सगळ्यात महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आपल्याला करणार आहे. तर त्यामुळे जर बुरशीजन्य डाग आपल्याला कंट्रोल करायचे असतील, आपल्याला डाळिंब बागेमध्ये साईज वाढवायची असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या डाळिंब बागेची पांढरी मुळी चेक करायची आहे. पांढरी मुळी जर तांबडी पडलेली असेल, कुजलेली असेल तर आपल्याला ती चालू करायची आहे. आणि चालू करण्यासाठी आपल्याला सॉईल टॉप आणि काळा गुळ, एका एकराला एक लिटर सॉईल टॉप आणि दोन किलो काळा गुळ हे एकत्रित दहा ते बारा तास भिजत ठेवून आपल्याला ड्रिपद्वारे ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आंबे बहाराचं नियोजन करायचं आहे.